सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
संजोग वाघेरे पाटील यांना उरण विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त मतांनी आघाडी देणार. ही लढाई मोदी सरकार विरुद्ध जनतेची लढाई आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत.
लोकसभा मतदारसंघ याच्यामध्ये आमची महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचे उमेदवार संजोगजी जे वाघेरे आहेत ते निवडणूक लढत आहेत आणि इथं सर्व शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, आप सर्व नेते आज एकत्र होऊन आपण त्यांच्यासाठी प्रचार करतो. आम्ही उरणचा झंझावाती दौरा झाला, पनवेलचा दौरा झालेला आहे आणि डोर टू डोर आम्ही जातो आहे. आणि याच्यामध्ये प्रचंड आपण सांगतो ही लढाई जी आहे ती मोदी सरकारनं जी लोकांना आश्वासनं दिली होती त्याच्यामुळे प्रचंड असंतोष जनतेमध्ये आहे का 15-15 लाख रुपये तुम्हाला देऊ, तुम्हाला वर्षाला 2 कोटी रोजगार देऊ, त्याच्याबरोबर 400चा सिलेंडर आहे तो अगदी 100 रुपयाला येईल, तोच 1100-1200 सिलेंडर झाला. पेट्रोल डिझेलच्या किमती काँग्रेसनं फार वाढवल्या आहेत, 50-60 रुपये आहेत, त्या कमी करू आम्ही अगदी 20 रुपयाला आणू, आज त्या 100 पार पाडलेल्या आहेत. आणि त्यामुळे प्रचंड महागाई आहे, प्रचंड बेरोजगारी आहे. हा JNPTचा एरिया आहे, आंतरराष्ट्रीय विमानतळाचा हा अस्मितेचा प्रश्न आहे. मोदी साहेब प्राईम मिनिस्टर येऊन गेले, परंतु त्याच जागेवर सभा घेऊन DB पाटलांचं नाव त्यांनी पूर्णत्वास विमानतळ येत असताना सुद्धा जाहीर केलं नाही. हा सुद्धा प्रचंड असंतोष आगरी, कोली, कराडी जो स्थानिक समाज आहे त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून ही लढाई मोदी सरकार विरुद्ध जनतेची लढाई आहे. शेतकऱ्यांच्या विरुद्ध त्यांनी काय कायदे केले म्हणून शेतकरी नाराज आहे. ज्याच्यामध्ये कामगारांच्या विरुद्ध 4 कोड आणलेत, म्हणजे सगळे कामगारांनी 100 वर्षे जे ब्रिटिशांपासून जगून जे कायदे निर्माण केले होते ते कायदे सगळे मोडकलीस आणून इथं फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट म्हणजे लोकांना पुढं प्रॉव्हिडंट फंड ग्रॅच्युटी मिळणार नाही, 13 महिन्याचा त्याच्यामध्ये नोकरी असेल, 12 महिन्याची असेल, अशा प्रकारे काहीतरी एक टर्ममध्ये मिळणार. आणि म्हणून कामगार संघटना तुम्हाला काढता येणार. शेतकरी नाराज आहे, कामगार नाराज आहे, युवा नाराज आहे, महिला गृहिणी आमच्या आज कंटाळल्या आहेत का आपकी बार काय महंगाई की मार, अशा प्रकारे महिला नाराज आहेत. म्हणजे याचा प्रचंड असंतोष आहे. आणि जे श्रीरंग बारणे जे खासदार आहेत, ज्यांनी इथं येऊन आज एवढी मोठी बंदरं आहेत, एवढे मोठे SEZ आहेत, याच्यामध्ये त्यांनी कुणाला रोजगार देण्याचं काम नाही केलं. त्यांनी काय काम केलं तर स्वतःच्या मुलाच्या नावानं मोठी पार्किंग घेऊन आज करोडो रुपये त्याच्या माध्यमातून त्यांना त्याचं भाडं मिळत आहे. आणि म्हणून त्याच्याविरुद्धसुद्धा प्रचंड असंतोष उरणमध्ये आहे. आणि म्हणून निश्चितपणे ही लढाई जनता विरुद्ध मोदी सरकार आहे. पेन्शनर जे आहेत, ज्यांना आज न्यू पेन्शन स्कीममुळं साधारण 2000-3000 रुपये मिळतात, ते का औषधांसाठी सुद्धा त्यांना पुरत नाही. आज मुलं बाळं सांभाळत नसतील तर पेन्शनर जे आहे, म्हणून पेन्शनरची संघटना एकवटली आहे. ते अनेक असंतोष आहे. DPD झाल्यामुळे या विभागात जो डायरेक्ट पोर्ट डिलिव्हरी उरणमध्ये त्यांनी लागू केला JNPT बंदरामध्ये, त्याच्यामुळं सगळे जे मोठे मोठे गोडाऊन्स आहेत, पंजाब वेअरहाऊसिंग असेल, CWचं डिनोड वेअरहाऊसिंग असेल, ट्रान्स इंडियाचे गोडाऊन्स असतील, महाराष्ट्र हे सर्व देशी धोरले लागले आहेत. हिंद टर्मिनलचा मोठा गोडाऊन, त्याच्यामुळे किमान 15 ते 20 हजार लोकांचा रोजगार गेला. मी मोदी सरकारनं नोकऱ्या तर नाही दिल्या, पण नवीन धोरण आणून डायरेक्ट पोर्ट डिलिव्हरी, त्याच्यामुळं अनेक गोडाऊन ज्याच्यासाठी गोडाऊनसाठी लोकांच्या जमिनी गेल्या होत्या ते लोक बेरोजगार झाले. हा प्रचंड असंतोष उरण पनवेलमध्ये, खालच्या पट्ट्यामध्ये आम्ही सांगतो उरण पनवेल कर्जत खालापूरमध्ये मागच्या वेळची परिस्थिती वेगळी होती. उरणमध्ये आम्ही पार्थ पवार यांना बरोबरी करून दिली, आता आमच्याबरोबर शिवसेना आहे, तर आज उरणमध्ये आम्ही आघाडी देऊ, पनवेलमध्ये लीड आहे तो कमी होऊन जाईल आणि कर्जत खालापूरमध्ये आपल्याला माहीत आहे प्रचंड असंतोष जनतेमध्ये आहे. त्यामुळे सरकारच्या विरोधातला राग ही एक सुप्त लाट निर्माण झाली, मोदी सरकार विरुद्ध जनता, आणि ते जनतेचं प्रतिबिंब जे आहे त्या मतदानाच्या याच्यावर पडणार आहे आणि 100% यावेळेला संजय वाघेरे पाटील यांचा विजय निश्चित आहे.